सावित्री नदीपात्रातील गाळ उपस्याकरता वीस कोटींच्या निधीला मुख्यमंत्र्यांची मंजुरी, आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मागणीला यश. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई गोवा महामार्गासंदर्भात पंचवीस जुलै रोजी झालेल्या बैठकीदरम्यान महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाड शहरासह रायगड जिल्ह्यात आलेल्या पुराचा संदर्भ देत महाड शहराच्या बाजूने जाणाऱ्या सावित्री नदी पात्रातील गाळ काढण्यासाठी वीस कोटींच्या निधीची मागणी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे. या मागणीचे तातडीने दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावित्री नदीतील गाळ काढण्यासाठी वीस कोटींचा निधी मंजूर केला आहे. जुलै एक दोन हजार एकवीसच्या महाप्रलयानंतर सलग दोन वर्ष महाड तालुक्यातील सावित्री नदीसह काळ व उपनद्यांमधील गाळ काढल्यामुळे गेल्या दोन वर्षात महाड शहरासह तालुक्यात पुराचं पाणी मोठ्या प्रमाणात शिरलं. यावर्षी महाडकरांना याचा अनुभव दोन वेळा पाहायला मिळाला असल्याचं आमदार गोगावले यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निदर्शनास आणून देत आणखी एक दोन वर्ष हा गाळ उपसा सुरू ठेवला तर महाड शहरासह संपूर्ण तालुक्याला महापुरापासून मुक्ती मिळेल आणि करोडो रुपयांचं नुकसान टाळता येईल. त्यामुळे सावित्री नदीतील गाळ उपसा करण्यासाठी वीस कोटींच्या निधीची मागणी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केली आहे. मुंबई येथील बैठकीला जाण्यापूर्वी सकाळी महाड शहरातील पूरपरिस्थितीची पाहणी केल्यानंतर महाड शहरासह तालुक्याला पुराच्या संकटातून मुक्त करण्यासाठी आपण आणि शासन कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार गोगावले यांनी महाडकरांना दिली होती. त्यानंतर अवघ्या काही तासातच त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे सावित्री नदीतील गाळ काढण्यासाठी वीस कोटीच्या निधीची मागणी केली आणि आमदार गोगावले यांचा प्रत्यक्ष शब्द झेलणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने गाळ काढण्यासाठी वीस कोटींचा निधी मंजूर केला. त्यामुळं महाडकरांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार भरतशेठ गोगावले यांचे आभार मानले जात आहेत. काल दिनांक पंचवीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सह्याद्री अतिथीगृहावरती मुंबई गोवा हायवे संदर्भात बैठक संपन्न झाली. यावेळी महाड शहरालगत सावित्री नदी पात्रातील गाळ काढण्यासाठी वीस कोटींची पुन्हा मागणी आमदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री महोदयांकडे केली. कारण गेल्या दोन वर्षात नदीपात्रातील काढलेल्या गाळामुळे महाड शहरात पुराचं पाणी जे मोठ्या प्रमाणात शिरत होतं ते यावेळी शिरलं नाही आणि त्यांनी व्यापाऱ्यांचं नुकसान देखील झालं नाही. त्यामुळं सदर मागणीची मुख्यमंत्र्यांनी दखल घेत वीस कोटी देण्याचे मान्य केलं आहे.